राज ठाकरेंनी भाजपला फटके द्यायला सुरुवात केली आहे. या देशातला सगळ्यात स्वार्थी पक्ष, लबाड पक्ष, ढोंगी आणि विश्वासघातकी पक्ष भाजप आहे. हे जर राज ठाकरेंना आत्ता समजलं असेल तर त्यांनी भाजपसोबतचे सगळे संबंध तातडीने तोडून टाकायला पाहिजे. ते तोडणार आहेत का? त्यांनी हे अजून सांगितलं नाही. ईव्हीएम मशीनसारखं ब्रह्मास्त्र भाजपकडे आहे. त्यासमोर टिकायचं असेल तर राज, उद्धव या बंधूंना एकत्र यावंच लागेल.
राज ठाकरे हे मूलतः विरोधी पक्षात शोभून दिसणारे नेते आहेत. कालच्या त्यांच्या भाषणात त्यांनी सत्ताधाऱ्यांना अक्षरशः चोप चोपून काढलं, म्हणजे भारतीय जनता पक्षाला चोपून काढलं. त्यांचा इतिहास जो आहे तो त्यांनी दाखवून दिला की तो कसा संधीसाधूपणाचा आहे. पण प्रश्न लोकांना हा पडला की राज ठाकरे यांची भाजपशी छु छुपी युती आहे, मग आताच राज ठाकरे भाजपवर का नाराज झाले आहेत, का रागवले आहेत? भाजपशी त्यांचं फाटलं आहे का की लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक या दोन्ही ठिकाणी भाजपकडून फसवणूक झाल्यामुळे त्यांनी आपली भूमिका बदलली आहे? नेमकं कारण काय? काही लोकांचं असं म्हणणं आहे की राज ठाकरे यांच्या मुलाचा म्हणजे अमित ठाकरेंचा माहीमसारख्या भागामध्ये, जिथे राज ठाकरे भागात राहतात, शिवाजी पार्कला, माहीम दादर ही हा मतदारसंघ आहे, या भागात अमित ठाकरेंचा पराभव झाला. राज ठाकरेंनी जाहीरपणे जरी सांगितलं असतं असलं की आपल्याला काहीही अपेक्षा नाही कोणाकडूनही, तरीही महायुतीच्या नेत्यांनी आपल्याला पाठिंबा द्यावा काही ठिकाणी तरी, अशी त्यांची अपेक्षा असणार, तीही पूर्ण झाली नाही. त्यामुळे राज ठाकरे यांनी भाजपला कालच्या भाषणात झोडपून काढलंय का असा प्रश्न विचारला जातोय. त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. मित्र हो, मी जे म्हटलं की राज ठाकरे यांच्या कालच्या भाषणाचा सूर हा विरोधी पक्षाच्या भाषणासारखा होता, किंबहुना ते विरोधी पक्षाचंच भाषण होतं. याचं कारण त्यांनी या विधानसभा निवडणुकीबद्दल जी निराशा व्यक्त केली तीच निराशा महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षांनी व्यक्त केलेली आहे. ते असं म्हणाले की कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की आपल्याला मतं मिळालेली नाहीत या गैरसमजात राहू नका, आपल्याला मतदान झालंय पण ते आपल्यापर्यंत पोचलेलं नाही. आपल्याला मतं मिळाली आहेत पण ती मधल्यामध्ये कुठेतरी गायब झालेली आहे. राज ठाकरे यांच्या या भावनेशी महाराष्ट्रातले अनेक लोक सहमत होतील, कारण या निवडणुकीचा जो निकाल लागलेला आहे तो अनेकांच्या कल्पनाशक्तीच्या पलीकडे लागलेला आहे.
भारतीय जनता पक्षाला जास्त जागा मिळतील, महायुतीला जास्त जागा मिळतील असं ज्यांना वाटत होतं त्यांनाही हे वाटत नव्हतं की महायुतीला एवढ्या जागा मिळतील, दोनशे सदतीस जागा मिळतील. आणि ajit pawar, Eknath Shinde यांना ज्या अजित पवारांना एकेचाळीस आणि एकनाथ शिंदेना सत्तावन्न जागा मिळाल्या आहेत, त्यामुळेही अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. तोच राज ठाकरेंनी व्यक्त केला. म्हणजे या देशातला सगळ्यात स्वार्थी पक्ष जर कोणता असेल, स्वार्थी, लबाड आणि ढोंगी आणि दुटप्पी, तर तो भारतीय जनता पक्ष हे लक्षात घ्या. राज ठाकरेंना आत्ता हे कळलं असेल तर त्यांनी भाजपबरोबरचे सर्व संबंध तातडीने तोडून टाकायला हवेत. ते तोडणार आहेत का हा प्रश्न लोकांच्या मनात येईल की निवडणूक ते निवडणूक यातली मधली जी पाच वर्षे आहे ते भाजपवर टीका करायची, शिंदेंची टोपी अडव उडवायची, अजित पवारांच्या भ्रष्टाचाराचं प्रकरण कालच्या सभेतही त्यांनी काढलं, अजित पवारांची टोपी उडवायची आणि नंतर जाऊन भाजप आणि त्यांच्या महायुतीबरोबर मैत्री करायची. आणि मैत्रीने झालं काय, राज ठाकरेंना जर संताप आला असेल, राज ठाकरे जर नाराज असेल भाजपवर, तर माझ्या मते त्यात काही गैर नाहीये. याचं कारण लोकसभेला राज ठाकरेंनी महायुतीसाठी भाषणं केली, शिंदेंसाठी भाषण केलं, इतर काही नेत्यांसाठी भाषणं केली. लोकसभेला ते अमित शहांना जाऊन भेटले होते, अमित शहांना जाऊन भेटले, तिथे अमित ठाकरेंना बरोबर घेऊन गेले होते दिल्लीला. तिथे अमित शहानी फार मोठा सन्मान त्यांना दिला असं काही दिसत नाहीये, पण विनोद तावडेंच्या मध्यस्थीने ते अमित शहांना जाऊन भेटले होते. लोकसभेला त्यांच्या पदरात काही पडलं नाही. विधानसभेला पाहू असं सांगण्यात आलं, त्यावर विश्वास ठेवला राज ठाकरेंनी. विधानसभेलाही भारतीय जनता पक्षाने त्यांना काही मिळू दिलं नाही. किमान सात आठ जागांवर भाजप त्यांच्याशी अघोषित युती करेल असं वाटत होतं. कदाचित त्यांचीही ती अपेक्षा असावी, मला माहीत नाही, जाहीरपणे असं ते कधी म्हणालेलं नाही. पण भाजपने त्यांना काहीच मिळू दिलं नाही. मग मी भाजपसोबत कशासाठी गेलो, मग मी अमित शहाना भेटायला कसा गेलो, कशासाठी गेलो, राज ठाकरे काय उठसूट दिल्लीला जात नाही, हे प्रश्न त्यांच्या मनात येऊ शकतात. भाजपने राज ठाकरेंची फसवणूकच केलेली आहे आणि ही फसवणूक करून घेतल्याची घेतल्याबद्दल राज ठाकरेंसुद्धा जबाबदार आहेत. मुद्दा असा आहे, हा सगळा अनुभव घेतल्यावर राज ठाकरे आगामी महापालिका पालिका निवडणुका स्वबळावर लढणार आहेत का, काय करणार आहेत ते त्यांनी जाहीर केलेलं नाही. निवडणुका लढणार, त्याची तयारी करा असं सांगितलेलं आहे, पण त्यासाठी पक्षाची रचना ते बदलत आहेत, नवे पदाधिकारी नेमतायत. यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह परत येऊ शकतो का? निवडणुकीमुळे राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना उत्साह मिळतो यामध्ये काही शंका नाहीये. परंतु करणार काय आहोत आपण? आपण विरोधी पक्ष म्हणून काम करायचं ठरवलंय का?
एका बाजूला भाजपशी मैत्री करायची, त्यांना डोळे मारायचे आणि दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष म्हणून काम करायचं, असा दुटप्पीपणा मात्र राज ठाकरेंना करता येणार नाही. लोक बघत असतात हे लक्षात घ्या. राज ठाकरेंवर जेव्हा जेव्हा विश्वास टाकव टाकला लोकांनी दोन हजार सहा ते नऊ या काळामध्ये, तेव्हा हे विरोधी पक्ष म्हणून प्रभावी काम करतील अशी अपेक्षा होती, जे केलं नाही राज ठाकरेंच्या आमदारांनी किंवा नगरसेवकांनी. नाशिकमध्ये हे काहीतरी प्रभावी काम करतील अशी अपेक्षा होती सत्ताधारी म्हणून, तेही केलं नाही त्यांच्या कामात. तेव्हा त्यानंतरच्या निवड त्यानंतर मोदींचा उदय झालेला आहे आणि मग राज ठाकरे यांचं राजकारण हे परावलंबी झालेलं आहे, लक्षात घ्या. तेव्हा आता एवढा अनुभव घेतल्यानंतर पक्ष पुढे चालवायचा असेल, पक्षातल्या कार्यकर्त्यांना पुन्हा उभं करायचं असेल तर महापालिका निवडणुका तरी आम्ही स्वबळावर लढू असं राज ठाकरे म्हणणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे. आम्ही भाजप विरोधी बोलणार आणि कृती सुद्धा करणार असं ते म्हणणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. त्यांची भाजपवरची टीका का झाली हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यांची नाराजी सुद्धा योग्य आहे, पण भाजप विरोधी स्पष्ट भूमिका दोन हजार एकोणीस सारखी राज ठाकरे घेणार आहेत का आणि घेतली तर त्या भूमिकेवर ठाम राहणार आहेत का, हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर या मीटिंगमध्ये मिळालं नाही. ते महापालिका निवडणुकीच्या आधी मिळावं अशी लोकांची अपेक्षा आहे, महाराष्ट्रातल्या लोकांची अपेक्षा आहे. राज ठाकरे हे लोकप्रिय आहेत, त्यांची भाषणं प्रभावी होतात, त्यांची त्यांचं राजकारण योग्य की अयोग्य याविषयी वाद होऊ शकतो. ते राजकारण गंभीरपणे करत नाहीत असाही त्यांच्यावर आरोप होतो, तोही त्यांनी लक्षात घ्यायला हवा. पुन्हा एकदा त्यांना पक्ष उभारणी करावी लागेल, ती ते करणार आहेत की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि महाराष्ट्रात आता भाजप इतका मजबूत झालेला आहे की विरोधी पक्षांना एक एकटं जर लढायचं असेल तर ते त्यांना शक्य होईल असं मला वाटत नाही. सर्व विरोधी पक्ष मिळून मात्र भाजपचा मुकाबला करू शकतात. राज ठाकरेंची ती इच्छा आहे का? एक प्रश्न सतत विचारला जातो की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? खरं तर ठाकरे बंधूंचा जो प्रभाव आहे, दोघं एकत्र झाला झाले तर वाढेल असं काही लोकांना वाटतंय, पण ते होईल असं मला वाटत नाही. याचं कारण हा प्रयत्न राज ठाकरेंनी पूर्वी करून बघितलेला आहे, तो काही मटेरियलाइज झाला नाही, त्याची अंमलबजावणी झाली नाही. राज ठाकरेंचे जे नेते तिकडे गेले होते उद्धव ठाकरेंकडे, त्यांना मानाची वागणूक मिळाली नाही असा आरोप केला जातो वगैरे वगैरे. त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र येतील या भ्रमात मी नाही. पण महाराष्ट्रातलं नवं राजकारण हे भाजपच्या विरोधी विरोधकांची एकजूट हे असणार आहे. या एकजुटीत आपण कुठे आहोत हे राज ठाकरेंना सांगावं लागेल. नाहीतर काय होईल, नाहीतर भाषणं प्रभावी होतील, प्रत्यक्षात राजकीय कृती काही होणार नाही.
आता विरोधकांची ताकद एवढी कमी झालेली असताना विरोधकांना जनतेच्या प्रश्नावर पुढची पाच वर्ष लढावं लागेल. केवळ सत्तेकडे बघून चालणार नाही. मग हे विरोधक सगळे मनसे असेल किंवा महाविकास आघाडी असेल, विरोधकांची ही तयारी आहे का? हे उत्तर अजून मतदारांना मिळालेलं नाही, अजून नागरिकांना मिळालेलं नाही. राज ठाकरेंनाही हेच उत्तर स्पष्टपणे द्यावं लागेल. त्याची वाट लोक बघतायत.